देखो रे देखो कहीं ऐसा ना हो जाए, चोरी करी मगन कहीं जिया भी चुराए. देखो रे देखो कहीं ऐसा ना हो जाए.
कारभारी दमन उद्या.
दोन व्यक्तिमत्व, मराठी सिने तारक
आणि आज शो आहे आमचा दहीहंडीचा, बघू शकता.
अभिनेते पार्थ आणि नक्कीच प्रतीक सर यांना.
अजून दादा, अजून ही मंडळी,
प्रशांत.
ही सोनाली ताई, एक सोनल ताई, सगळी नावं सेमच.
तिथे करायची नावाची नोंदणी केल्याशिवाय तुम्हाला संधी मिळणार नाहीये. चला, कोणता कोणता पथक इथे?
धन्यवाद.
कारभारी दमन उद्या दमन, कारभारी दमन उद्या दमन, कारभारी दमन उद्या दमन उद्या दमन. अहो कारभारी,
चालू आहे का?
आता कशाला करता तुम्ही होत की गाणी, आता कशाला करता तुम्ही होत की गाणी, आणि दर्शनात ना बघणे मुहूर्त नाही, माझ्या पाठीची मोडली आई ग, पाठीची मोडली, माझ्या पाठीची मोडली, मोडली कमान, अंग भिजलं घामान, मोडली कमान, अंग भिजलं घामान, कारभारी दमान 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 दमान, ओढूया दमान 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 दमान, कारभारी दमान, ओढूया दमान, ओढूया दमान, अंग भिजलं घामान,
श्री बबनदा पाटील साहेब यांचं शुभ आगमन झालेलं आहे. नक्कीच मी म्हणेल की कार्य ज्यांची ओळख आहे ना, असे तुम्हाला सर्वांचे लाडका व्यक्तिमत्व आदरणीय बबनदा पाटील आणि त्यांच्या सोबत असतील आदरणीय आज या मान्यवरांची मांदी आहे आता मात्र व्यासपीठावरती लागते. नक्कीच मी म्हणेल की विनंती असेल, चला शिवसंघर्ष गोविंद पथक यांना की आपण मानवी मनोरा मात्र इथे रचायचा आहे. चला हात वरती करायचे, जे खाली उभे आहेत त्यांना विनंती कृपया आपण हात वरती करा. बोल बजरंग, अरे बोल बजरंग. थर पडायला लागल्या, दुसरा थर देखील व्यवस्थित लागला, तिसरा थर मार्गस्थ आहे, चौथा थर मानखुर्द येथून आलेला शिवसंघर्ष गोविंदा पथक यावेळेस आपण पाहतात की मानवी मनोरा थरथराट आपल्या समोर इथे साजरा करत आहेत. चार थर आता मात्र लागले आहेत व्यवस्थित आणि नक्कीच मी म्हणेल की दोन असे व्यक्तिमत्व ज्यांना तोफ जाते रायगड जिल्ह्याची मानली जाते असेच आदरणीय श्री बबनदा पाटील साहेब आणि नक्कीच मी म्हणेल की जगदीशजी गायकवाड साहेब यांच्या शुभ उपस्थितीमध्ये यावेळेस मानवी मनोहर थरथराट मात्र इथे येतोय. सहा थर देखील लागले आणि यशस्वी यशस्वी सहा थर लागले. टाळ्यांच्या गजरामध्ये, टाळ्यांच्या गजरामध्ये आपण इथे स्वागत करायचं आहे. शिवसंघर्ष गोविंदा पथक मानखुर्द. बोला गणपती बाप्पा. गोलूभाई किंग ऑफ नवी मुंबई. नक्कीच नक्कीच. थरार थरार. हॅलो, नक्कीच आपला नंबर आता मात्र एक
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया वीरज का बाबा संभाल तेरी नगरी रे. ओ आया वीरज का बाबा संभाल तेरी नगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया वीरज का बाबा संभाल तेरी नगरी रे. ओ वीरज का वाका संभाल तेरी गगरी रे.
क्या बात है! नवी मुंबईची गोलूबाई यांचा सुंदर असा बॅनर. गोलूबाईवरती आपलं प्रेम आहे, प्रेम.
देखो रे देखो, कहीं ऐसा न हो जाए, चोरी करे मगन कोई जिया भी चुराए. देखो रे देखो, कहीं ऐसा न हो जाए, चोरी करे मगन तेरा जिया भी चुराए. सारी नगरी रे, आया बीरज का बाका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बीरज का बाका संभाल तेरी नगरी रे.
असा कार्यक्रम चालू आहे आणि जोरदार टाळ्यांनी, टाळ्या आणि शिट्ट्यांच्या गजरात या ठिकाणी मी आमंत्रित करतो. जरा सगळ्यांचे जोर.
हे नकोस फोडू काना माझी घागर आज रिकामी. हे हसल सारी गोकुल नगरी, होईल रे बदनामी. हे आस दिली पर नंद किशोरा, हाती लाज तुझ्या रे. रीतीच घागर नशिबी माझ्या, शरण तुला मी आले देवा, शरण तुला मी आले.
तिसरा उभा, चौथा उभा राहणार का? टाळ्यांचा कडकडाट. जबरदस्त, जबरदस्त, जबरदस्त. बोला, बोल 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 बोल.
भागातून आलेले आहेत. अत्यंत सुंदर. सर, दादा 2 मिनिटं, दादा 2 मिनिटं. मी एवढंच म्हणेल, पेटून उठलेला धगधगता रान आहे, पेटून उठलेला. हॅलो, धन्यवाद. 1, 2, 3, 4 आणि 5 अशी सुंदर अशी सुंदर.
मोत्याचा सोनार बोलवाग, आईला नथनी घडवाग. आमच्या गोलू भाईला बोलवाग, आईला नथनी घडवाग. हल्दी गह कुंकवाच घेऊन ताट, हल्दी गह कुंकवाच घेऊन ताट, एक वीरेची. आईला बांगड्या भरा ग.
पंढरी शेठ, एक प्रश्न तुम्हाला विचारतो. तुम्ही एवढं सोनं घातलंय, तुमच्या पाठी ढीगभर लोक फिरत असतील, काय चालतं मनामध्ये? परंतु भाई तुमच्या बाजूला आहे.
भाई तर आमचाच आहे, भाई आमचा एकदम खास आहे आणि भाई आहे म्हणून तर आम्ही आहे.
तुमचा आवडता बैल एखादा जो पळतोय जोरात, एखादं नाव?
बादल.
साहेब, एवढी कळंबोलीची जनता आहे, भाईंवरती प्रेम करते आणि स्पेशली तुम्हाला पाहायला आली आहे. आमच्या
हॅलो, हलगी ग्रुप थांबा, थांबा. हलगी ग्रुप थांबा.
यांनी 5 समोसे पाव खाल्ले, यांनी 4, यांनी एकच खाल्ले.
हलगी ग्रुप थांबा.
एक सुंदर अशी
आणि हे बघ, सगळ्या वेळी टोम पुसायला घेतले.
टाइम लगेगा. जबरदस्त.
टाइम लगेगा.
गेल्या वर्षी
तो अजून हे बघ, अजून चौथं समोसे कमी का?
या वर्षी देखील पुन्हा एकदा त्याच उत्साहाने आपल्या समोर एक असे कलाकार जे कलाकार त्यांच्या नृत्यांच्या
यांनी 6.5 समोसे खाल्ले. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
जय चौथावर चाललाय ईगल गोविंदा पथक, कळंबोलीचा मान सन्मान अभिमान. यावेळेस आपण पाहतोय त्याच थाटा आणि माझ्यामध्ये आपल्या खांद्यांवरती पेलावतोय. येणार भविष्य आपण पाहतोय गोविंदा पथकांचं, ज्यांच्या खांद्यांवरती 100% पेलावलं जातंय. चौथा उभा राहिलाय, सोल मारतोय, पाचवा उभा राहिलाय, सहावा इथे सलामी द्यायला.
बोल बजरंग, अरे बोल बजरंग. एकता, शक्ती आणि उत्सवाची खरी ओळख असणारा महोत्सव म्हणजेच दहीकाला महोत्सव 2025. दिशा परिस्पर्श आयोजित दहीकाला महोत्सव 2025. नक्कीच आदरणीय गोलूभाई यांच्या
कमी बोलावे, आयटमशी कमी बोलावे, सुधरा, वाया गेले ते असता काय तुम्ही? असता काय तुम्ही?
टाळ्यांच्या गजरामध्ये अशा कलाकाराचं आपण स्वागत करायचं आहे.
असं व्यासपीठ मोकळं करूया, कारण की एक नृत्याचा नजराणा होणार आहे, एक लावणी होणार आहे. प्लीज चला, व्यासपीठ थोडंसं मोकळं करा, जागा द्या, जागा द्या कलाकारांना.
मला सांगताना अत्यंत आनंद वाटतोय की महाराष्ट्रात गाजलेला असा लोकप्रिय वाद्यवृंद ऑर्केस्ट्रा म्हणजे लोकगीत असू द्या, भावगीत असू द्या, भक्तिगीते असू द्या, म्हणजे मंगलमूर्ती बीट्स, मंगलमूर्ती बीट्सचे समस्त गायक, वादक, कलाकार या ठिकाणी आहेत. म्हणजे मुंबई, नवी मुंबई, बदलापूर, कल्याण अशा विविध भागातून मंगलमूर्ती बीट्सचे समस्त गायक, वादक, कलाकार या ठिकाणी आज कळंबोलीमध्ये अत्यंत सुंदर अशी सेवा देत आहेत. चला तर या ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून एक सुंदर अशी आयटम डान्स आपल्या समोर घेत आहे. जरा मी विनंती करेल जरा लवलीची. येस.
ती सलामी इथे मात्र दिली गेली या बाल गोविंदा पथकाच्या माध्यमातून. काय बायसेप होते यार, जबरदस्त. अर्नाल्डोला देखील फेल गेलेस. एवढी खतरनाक बॉडी आणि एवढी खतरनाक पोच. कॉंग्रॅच्युलेशन आणि हार्दिक हार्दिक अभिनंदन. तर या वळूयात अजून एका नृत्य आविष्काराकडे, जिथं मात्र आमची यस, लाईट चालू करा.
प्रत्येकाने.
पण बघा, तुमच्यासाठी 2000 रुपयांचं पारितोषिक असणार आहे. हे पारितोषिक असं आहे, ऐका नीट तुम्ही जा आणि त्याचा हा दहीकाला महोत्सव इथे मात्र आपण थाटामाटामध्ये साजरा केला. दिशा परिस्पर्श सामाजिक संस्थांनी श्री प्रसादजी रंगीले साहेब यांना मिळालं हे अजून एक मोठं यश. बाप जनता, प्लीज आता तुम्ही पुढे या.
बघा, कुठला गोविंदा त्रास नाही झाला पाहिजे. तुम्ही पुढे या आता. थराला नाही तर धराला तरी या.
टाइम लागेल.
प्लीज पुढे या.
नक्कीच नक्कीच. प्रशांत म्हणतात ना, नाद केला पण वाया नाही गेला आणि कॉपी करायची.
कॉपी.
बोल बजरंग, अरे बोल बजरंग. बघा, एक सूर एक ताल. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. धन्यवाद, धन्यवाद. मात्र सन 2025 ची मानाची हंडी फोडण्याचा मात्र मान दिला गेलाय. नक्कीच मी म्हणेल की न भूतो न भविष्यता अशी ही दहीकाला महोत्सव याची देही याची डोळा पाहण्याचा योग आज आपण इथे पाहत आहात. नक्कीच.
क्रेन वाले भैया, योगेश, एक मिनट. क्रेन वाले भैया, क्रेन वाले भैया, थोड़ा सा डाउन करेंगे.
बोल बजरंग, बोल बजरंग. बस बस पाजी, पाजी.
बस पाजी, एक मिनट पाजी. क्या यार, पैसा वसूल करने दो थोड़ा यार हमको.
पाचवा थर लागलेला आहे.
आपको भी भाड़ा देना है हमको.
टॉपर मात्र आता मात्र प्रगती पथावरती आहे. चौथा थर.
जे जे बाजूला आहेत त्यांनी हातावरती करा आणि थर दाबा, थर दाबा. थर मोकळा पडला नाही पाहिजे.
आणि याच बरोबर सहावा थरावरील बाल गोविंदा आता मात्र मानाची या रायगड जिल्ह्यातील सर्व टॉपची दहीहंडी कला महोत्सवाचा साक्षीदार ठरतोय. दिशा परिस्पर्श आयोजित दही कला महोत्सव. छत्रपती शिवाजी महाराज की.
हा संपूर्ण कार्यक्रम ज्यांनी मात्र टिपला, अर्थातच, येस, एक मिनिट. असतील क्रेन सर्व्हिस ज्यांनी आम्हाला दिली, हमारे क्रेन वाले भाई, आपका तहे दिल से धन्यवाद व्यक्त करतो. Thank you so much आपके हमारे सहयोग के लिए. साथ ही साथ आमचे तुतारी वादक भाऊ.
टाइम एकदम शुद्ध.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मंडलामध्ये.
मंडळावर.
आम्ही जमलेले आमच्या इथे तमाम भक्तांनो आणि भाविकांनो.
हा, अजून?
आपली हंडी अशीच याचप्रमाणे संपलेली आहे.
हा.
आता भेटू आपण उद्याच्या भागात.
गाईज, या सचिन दाला फुल टेन्शन आले.
ते पोहे खाल्ले.
कसला टेन्शन आले सचिन दा थोडा?
टेन्शन कसलाच घेत नाही.
मावरा विचार काय करतो तू?
असं शो घेतलाय मोठा, त्याचा टेन्शन.
अच्छा अच्छा.
जोपर्यंत सगळ्यांचा पेमेंट देत नाही तोपर्यंत टेन्शन असणारच आहे.
हा, त्यात आहे.
मग तोच टेन्शन आहे, दुसरा नाही.
ओके ओके, धन्यवाद, धन्यवाद.
ओके.
ओके, चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आपण तुम्हाला.